चला तर मंडळी, आज बनवणार आहे गुलगुले. तुम्ही नाव तर ऐकलंच असेल गुलगुल्याचं. तर हे गव्हाचं पीठ घेतलं आहे, हे मी दोन कप घेणार आहे. हा दुसरा कप घा टाकते. कोण कोण याला गोड भजी पण बोलतात. एवढे छान सुरुवात करते.
चला तर मग
दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि याच्यात घालायची आपल्याला बडीशेप एक चमचा घेतलेली आहे, खसखस एक चमच, थोडंसं मीठ घालायचं आहे. हे मी इलायची आणि थोडीशी साखर घालून इलायचीची पावडर करून घेतलेली आहे आणि थोडासा खायचा सोडा. खायचा सोडा नसेल तर तुम्ही बेकिंग सो बेकिंग पावडर पण घालू शकता.
चला तर आपण हे
जरा साईडला ठेवून देऊया आणि याच्यात मी गुळाचं पाणी घालणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते गुळ किती घ्यायचा. पाहू शकताय गुळाची पावडर घेतली आहे मी. तुमच्याकडे अख्खा गुळाची ढेप असेल किंवा तुकडे असतील गुळाचे तेही घेऊ शकता, पाण्यामध्येच विरघळले जातात. तर मी ही गुळाची पावडर घेतलेली आहे, ती घालते. जेवढं पीठ घ्यायचं आहे समान प्रमाणामध्ये आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गव्हाचं पीठ दोन कप तर दोन कप गूळ. हा दुसरा कप टाकते. आता याच्यामध्ये मी पाणी टाकणार आहे. तर एक कप पाणी घेतलेलं आहे. फ्रेंड्स, आपण जर गुळ अख्खावाला गुळ घेतला तुकडे तर विरघळायला टाईम लागतो, तर आपण ते गरम करू शकतो आणि याला पण गरम केलं तर चालेल, पण हे इझिली विरघळलं जातं. तर आता याच्यात पाणी आपल्याला जसं लागेल तसं आपण घेऊया. मी आता सध्या एक कप टाकलेलं आहे आणि अजून थोडंसं घालते. हे दोन कप पाणी घेते मी. दुसरा कप. हे चांगलं विरघळून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं याला गरम करून घेतलं तरी चालेल.
मी थोडं गरम करून घेते.
जास्त उकळवायचं नाही, फक्त आपल्याला गूळ विरघळून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावरती हे आपल्याला पिठामध्ये ओतायचं आहे. न नक्की ट्राय करा तुम्ही पण गुलगुले, खूप भारी लागतात हे गुलगुले. तर मी इथे गॅस बंद करून घेते आणि हे थंड झाल्यावरती आपण त्याच्यामध्ये पिठामध्ये ओतूया. चला तर गुळाचं पाणी थंड झालेलं आहे. आता मी हे पिठामध्ये ओत आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडंच ओतायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यातल्या गाठी सगळ्या फुटल्या पाहिजेत. आणि फ्रेंड्स, हे पीठ ना आपल्याला चांगलं जेवढं भिजेल ना तेवढं छान लागतात गुलगुले, बनतात छान. हे दोन चार तास भिजवलं तरी चालतं पीठ. थोडं थोडं घालून आपल्याला हे मिक्स भज्यासारखंच करून घ्यायचं आहे. जसं आपण भजी बनवतो त्याचं पीठ असतं ते त्याच प्रकारे. तर इथे गुलगुल्याचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर आता हे मिक्स करून घेतलं मी चांगलं. हे आता आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. एवढं गुळाचं पाणी उरलेलं आहे आपलं. तुम्ही जर गोड कमी खात असाल तर गूळ कमी वापरू शकता आणि त्याच प्रमाणात का पाणी जसं आपल्याला लागेल तसंच ओतायचं याच्यामध्ये. तर मी दोन कप पाणी घेतलेलं, त्याच्यातून थोडंसं वा राहिलेलं आहे. तर अशाच प्रमाणे ह्याचप्रमाणे प्रमाण वापरून तुम्ही जर गुलगुले बनवले तर तुमचेही गुलगुले खूप छान बनतील. तर आता हे आपण साईडला ठेवून देऊया.
मीठ आठवणीने टाकायचं आहे, कारण मीठ गोडमध्ये थोडंसं मीठ टाकलं ना त्याची टेस्ट खूप छान लागते. तर आणि गोड तुम्हाला हवं तसं टाकायचं आहे. तर ते मी साईडला ठेवून देते. चला तर पाहूया. वा, मस्त मिश्रण आपलं मिक्स झालेलं आहे. दोन तास तरी भिजवून घेतलं आहे मी. दोन तास आपल्याकडे वेळ असेल तर भिजवू शकता, नाही तर इन्स्टंट बनवू शकतो आपण. लगेच मिक्स पीठ मिक्स करून लगेचही बनवू शकता आपण. चला तर मग मी तळायला घेते. तेल गरम करायला ठेव ठेवलेलं. ह्याच प्रकारे गुलगुले बनवा, नक्कीच बनतील तुमचे छान. आणि चला तर मग फ्राय करते मी. थोडंसं टाकून बघा, जास्त घट्टही नाही पातळही नाही, थोडंसं टाकून मी चेक करते आपलं तेल गरम आहे ना. गव्हाचं पीठ असं वर आलं पाहिजे. तर तेल गरम झालेलं आहे आपलं. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. गुलगुले बनवायच्या आधी थोडासा हात ओला करून घ्यायचा, मग पटापट पडतात. पाहू शकता टाकले की बरोबर वरती येत आहेत, म्हणजे आपलं पीठ एकदम परफेक्ट फुललेलं आहे आणि तेलही छान गरम झालेलं आहे. टाकताना गॅस स्लो करायचा आहे, तेल चांगलं गरम करून घ्यायचं पहिलं. चला तर मी फ्राय करायला घेते. हे सगळे दाखवते तुम्हाला. एका राऊंडमध्ये एवढेच टाकलेत मी, जास्त नाही टाकायचे, नाही तर ते गोड असल्यामुळे चिटकतात एकमेकाला. आणि मस्त सुरेख कलर आलेला आहे याला. असं जास्त डार्क गुलाबजामुनसारखाच कलर करायचा आहे. किती छान फुललेत बघा. वाव. मी आता हे काढून घेते, मस्त फ्राय झालेले आहेत. आणि अशाच प्रकारे सगळे मी गुलगुले तळून घेते. हे गुलगुले जसे थंड होतील ना, ज्या थंड होतील तेवढे छान लाग टेस्ट लागते अशी. गरम गरम एवढं काय खास लागत नाहीत, आणि शिळे झालं तर अजूनच मस्त लागतात. तर अशा प्रकारे आपले गुलगुले झालेले आहेत. थोडंसं पाणी हाताला नक्की लावून घ्यायचं, नाही तर ते पडत नाहीत, इझिली पडतात पाणी लावल्यावर. तर आता हे शेवटचं मी, किती छान फुललेत, एकदम परफेक्ट पद पद्धतीने झालेलं आहे आपलं साहित्य पण एकदम परफेक्ट टाकलेलं मी. घरच्या घरीच होऊन जातं. आपल्याकडे गव्हाचं पीठ तर असतंच, आणि कुठलंही गव्हाचं पीठ टाकू शकता, आशीर्वाद आटाही टाकू शकता. असं नाही की दळूनच आणायला पाहिजे. जे तुमच्याकडे गव्हाचं पीठ आहे ते तुम्ही रेडीमेड टाकू शकता. गूळ पण असतोच घरच्या घरी, इलायची वगैरे सगळंच असतं. तर कमीत कमी पैशामध्ये ही रेसिपी बनते आणि खायला पण खूप मजा येते, टेस्टीही लागते, मुलांना पण खूप आवडतं आहे. चला तर मग आपले गुलगुले तयार झालेले आहेत, या पटापट खायला. एवढे छान लागतात बघा, किती छान कलर आला ना. आतमध्ये पण एकदम स्पॉन्जी आहे बघा, जाळीदार बनलेला आहे, पाहू शकता तुम्ही, परफेक्ट एकदम छान. तर हेच प्रमाण वापरून तुम्ही नक्की ट्राय करा गुलगुले. दोन तीन कप पीठ घेतलं तर दोन क दोन कप गूळ, दोन कप पाणी प्रमाण एकदम पद्धतीने तुम्ही ही स ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमचे क गुलगुले कसे बनत आहेत ते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा.
तर ह्याच
तर माझ्या रेसिपीज कशा वाटतात त्याही सांगा. असाच सपोर्ट आणि असंच प्रेम देत राहा फ्रेंड्स. तुमच्या सपोर्टने, तुमच्या एक सबस्क्राईबने मला मोटिवेशन मिळतं. तर असंच सपोर्ट करत राहा आणि नक्की सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या. Bye bye.